तर मित्रांनो, आपण माल काढायला आला. माल गुडघा एवढा आहे. हे का आपला आजूबाई, हे जे आपल्याला साथ आहे कंटिन्यू. बघू शकता माल तुम्ही, क्वालिटीचा माल आहे. चला जाऊ आपल्या दुसऱ्या लेबर करा आपण आता. तिकडं बघा गाडी उभारली आपली. तर आता आलो आपण सोनूभाईकडे. बघू शकता फुल टेन्शन मध्ये माल काढताय आपला भाऊ. माल बघा तुम्ही, गुडघा एवढा माल आहे तरी फुल टेन्शन मध्ये माल वाढताय. अंगावर मोबाईलचा हप्ता आहे, त्यामुळं फुल टेन्शन मध्ये मा काम चालू आहे बघा त्यांचं. हो का बघा, आता लोकांचे झालेत तर ह्यांचे सहा कॅरेट राहिलेत. कसं करायचं आम्ही सांगा. तरी टेन्शन घेत नाही. सनसन काढ म्हणलं की आम्हाला शिवा देते. काय करायचं मित्रांनो सांगा बरं तुम्ही. हो का माल माल माणसं तर दहा जाव, एवढं गुडघा होत का माल फुल सुटले. अजून एक गाडी मागवायला शेत. मग काय तुमचं काय आहे हो, निवांत बसून राहते. तेव का तेव का तेव का तेव का चाललंय बघा आता बस आहे.